December 2024 to be the date for electing the speaker. अध्यक्षांच्या निवडीच्या कार्यक्रमाची घोषणा.
माननीय सदस्य माहीत आहेत की महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम 6(1) मधील तरतुदीनुसार राज्यपालांनी अध्यक्षपदाच्या निवडीसाठी दिनांक 9 डिसेंबर 2024 दिवस निश्चित केला आहे. महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम 6(2) अन्वये सदस्यांनी मांडवायच्या प्रस्तावाची लेखी सूचना जितेंद्र भोये, सचिव 1, कार्यभार महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांच्याकडे कक्ष क्रमांक 21, तळमजला, विधान भवन, मुंबई येथे रविवारी दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता 12 वाजण्यापूर्वी पोचेल अशा प्रकारचे देणे आवश्यक आहे. अध्यक्ष निवडीची अधिसूचना, निवडीचा कार्यक्रम व नामनिर्देशपणा नमुना टपालखानाद्वारे सर्व सदस्यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे.
भारताच्या संविधानाशी एकनिष्ठ राहण्याची शपथ किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करणे.
वाचून दाखवू. भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 188 अन्वये तसेच महाराष्ट्र विधानसभा सदस्य पक्षांतराच्या कारणावरून निहर्ता नियम 1986 यातील नियम 4 व 2 च्या तरतुदीच्या अधीन राहून सन्माननीय सदस्यांनी सदस्याची शपथ घेऊन विधानसभेत आपले पदग्रहण करण्यापूर्वी महाराष्ट्र विधिमंडळाच्या सचिवांकडे आपले निवडणूक प्रमाणपत्र व उक्त नियमातील नमुना 3 मध्ये असल्याप्रमाणे तपशिलाचे विवरण व प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. सदर कागदपत्रे स्वीकारण्याची तसेच विविध प्रकारचे ओळखपत्र तसेच विविध अर्ज यांचे वितरण करण्याची व्यवस्था कक्ष क्रमांक 145 राष्ट्रीय संसदीय मंडळ कक्ष पहिला मजला विधानभवन मुंबई येथे केली आहे. सदस्यांनी ही माहिती सचिवांकडे सादर केली आहे असे मी गृहीत धरतो व आता शपथविधीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
I can't today, dude.
शपथविधी खालीलप्रमाणे क्रमांकावर व्हावा असे मी ठरविले आहे.
Just got home a new.
सभागृहाच्या अध्यक्षांची निवड करीपर्यंत सदस्यांना शपथ देण्यासंबंधी माननीय राज्यपालांनी हंगामी तारखेवर नियुक्त केलेल्या व्यक्ती.
सभागृहाचे नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून यापूर्वी असलेले माजी अध्यक्ष, माजी उपाध्यक्ष, माजी उपमंत्री, मंत्रिमंडळातील माजी सदस्य, माजी मुख्य प्रतोद मंत्री दर्जा व माजी प्रतोद राज्यमंत्री दर्जा, स्त्री सभासद, सन्माननीय सदस्य श्रेष्ठतेनुसार प्रथम निवडून आलेल्या सदस्यांना आडनावाच्या मराठी वर्णक्रमांकानुसार.
श्री चैनसुख संचेती.
मी
मी चैनसुख मदनभाई मदनलाल संचेती विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
Shri Jaykumar Rawal. Advocate Manikrao Kokate.
मी
मी जयकुमार नयनकोर जितेंद्रसिंह रावल विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय श्रीराम.
Advocate Manikrao Kokate, advocate Ashish Jaiswal.
ताई, हो ताई, ताई इथे आले तुम्ही उठायला पाहिजे का?
मी.
मी ॲडव्होकेट माणिकराव सरस्वती शिवाजीराव कोकाटे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी.
मी आशिष नंदकिशोर जयस्वाल वकील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेत.
20.
मी.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाप्रती मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
माननीय उपमुख्यमंत्री श्री eknathshinde.
मी.
मी एकनाथ संभाजी शिंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो. भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
माननीय उपमुख्यमंत्री श्री ajitpawar.
Thank you. Me.
मी अजित आशाताई अनंतराव पवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री दिलीप वळसे पाटील. श्री नानाभाऊ पटोले.
आता येतात ना, वळसे पाटील पुकारलं ना. हो हो. नाही नाही नाही.
मी
मी दिलीप अनुसया दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री राहुल नार्वेकर. श्री नरहरी झिरवाळ.
मी
मी राहुल सुधा सुरेश नार्वेकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
श्री नरहरी झिरवाळ. श्री छगन भुजबळ.
मी
मी नरहरी सावित्राबाई सीताराम झिरवाळ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय जवाहर.
श्री छगन भुजबळ. श्री सुधीर मुनगंटीवार.
मी.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ.